आपला असं काय नाही, मुंबई आणि घाट काय वेगळं नाही, आपण सगळे एकच आहेत. आणि हा नाद आपण टिकवतोय, पारंपरिक नाद आहे आपला शेतकऱ्याचा आणि हा नाद तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून टिकवायला घेतलाय. आप्पाचा विषय काय, यात काय फरकच नाही ना, घरातलाच आहे.
त्याबद्दल. हां.
ती अख्खी शाळगाव काळगावची जेवढी टीम आहे ती माझ्या घरचीच आहे ना, ते मला वेगळं समजत ना, मी त्यांना वेगळं समजत.
हां.
तत्वाचा विश्वासच असतो आणि तुम्ही चांगलं केलं तर तुमचं चांगलंच होणार आहे. तर मग आपली माणसं आहेत ना, आपल्या माणसांवरती विश्वास ठेवायलाच पाहिजे ना आपण. तर बरेचसे जण बोलतात की भारत संपला किंवा भारत येत नाही मैदानात, त्याच्यासाठी आपण एक त्याच्या चाहत्यांसाठी आपण मैदानाला आणतो. आज
भारत सुंदरची जोडी जी पळायची, खूप सुंदररित्या पळायची, त्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
लोक आवर्जून त्या गाडीला पाहण्यासाठी म्हणजे बऱ्याचशा लांबून लांबून येत होते की भारत सुंदर या मैदानाला आहे का, कमेंटवरती त्यांना समजत आहे गाडी. तर लोक म्हणजे काही जॉबला असणारी, कामावरती असलेली ते अर्धांगी म्हणजे दुपारच्या सुट्टीत निघून ती गाडी बघण्यासाठी येत होते. भले गट नाही बघायला भेटला पण त्यांना माहीत असायचं का ही गाडी फायनलला 100% आहे आणि 100% ही फायनल घेणार गाडी. या गाडीला बघण्यासाठी म्हणजे भरपूर जणांचा या गाडीवरती प्रेम होता.
उत्तम शेठ भेटलेले आहेत आपल्याला. नमस्कार शेठ, आज बरेच दिवसांनी घाटावर आलाय काय?
नमस्कार. हो, हिंदकेसरी मैदान आहे आणि पहिला मैदान हिंदकेसरी पावसाळ्यातला.
बर बर. कसं वाटतंय वातावरण एकंदरीत? कारण एवढ्या गाड्या म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या गाड्या आलेल्या आहेत मैदानावरती.
पेडगाववाल्यांचा करावा कौतुक तेवढा कमीच आहे, कारण तो त्यांचा जो नियोजन आहे त्या पद्धतीचं जर इतर मैदानांचं पण नियोजन झालं तर खरोखर म्हणजे जी फायनल उजेडात होते ती उजेडातच होणार.
बर.
जर असेच जर गट लवकर येऊन किंवा आदल्या दिवशी जी गटाची जी नियोजन लावलं तर गटच्या चिठ्ठ्या काढल्या तसं जर काढलं आणि लवकर जर गट पळवायला घेतले, आता बघा जवळजवळ 11:30 ते 11:45 झालेत आणि आतापर्यंत 60 झाले.
60 गट झाले.
इतर मैदानात आपण बघतोय 10 ना 20 गट पळायला जवळजवळ 4 ना 5 वाजतात. म्हणून हा जो नियोजन आहे, हा जो नियोजन जर असला तर 100% यशस्वी होतील मैदानात जी जी पण होतात किंवा लास्टला फायनलला अंधार होतो, एखाद्या बैलाला इजा होते, ड्रायव्हरला इजा होते, ती होणार नाही. मी तर बोलतोय पेडगाववाल्यांनी जो आज केलेला जो मैदानाचं नियोजन आहे, याच्या आधी पण केला त्यांनी, पण जो नियोजन केलेला आहे ह्या मैदानात काहीतरी घेण्यासारखं आहे, या मैदानाचा काहीतरी आदर्श घेण्यासारखं आहे.
नक्कीच आदर्श आहे एक प्रकार.
जे पुढे जे मैदान घेतात किंवा जे आयोजक आहेत मैदानाचे, त्यांनी खरोखर ह्या पद्धतीत घेतला ना तर खरोखर त्यांचा पण इतिहासात असंच नाव लिखित होत जाईल.
भारत सोबत आता कुठली कुठली बैल आहेत, कशी काय दावणीला वगैरे काय?
भारत सोबत आता जवळजवळ आमच्याकडे एक 4-5 वाजता आहे.
बर बर. नवीन खरेदी वगैरे काय?
नवीन खरेदी एक रॅन आणि बाजी आहे, ही मुंबईमध्ये बिंजोडला पडते.
बर.
आज पहिल्यांदा आपण 3 फेऱ्याच्या मैदानाला पेडगावला पळवणार आहे. पहिलाच आज त्यांचं मैदान आहे,
आज म्हणजे सुरुवातच म्हणावी लागेल एक प्रकारे.
सुरुवात.
तुमच्या नावाचं मैदान कधी पाहायला भेटेल आपल्या बिनजोड इथं घाटावरती?
काय आता तुम्ही जी मैदान ठेवली ती आपलीच मैदान आहेत.
नाही, तसं काय नाही, तुमच्या नावाचं मैदान म्हणजे ते आमचा पूर्ण सपोर्ट राहील तुम्हाला 100%.
नावाचं नाव नक्कीच. बघा, आपला असं काय नाही, मुंबई आणि घाट काय वेगळं नाही, आपण सगळे एकच आहेत. आणि हा नाद आपण टिकवतोय, पारंपरिक नाद आहे आपला शेतकऱ्याचा, आणि हा नाद तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून टिकवायला घेतलाय. मैदान तर नक्कीच होईल आपल्या नावाचं. जर तुमचं प्रेम आहे, या प्रेमापोटी आपण एक दिवस
100%. बर. रैना आणि बाजीबद्दल काय सांगाल दादा? कारण आता नामांकित बैल आहेत, म्हणजे यापूर्वी त्यांच्याकडे बघताना कुठेतरी म्हणजे त्यांचा चांगला पळ बघूनच तुम्ही घेतलेले असणार, काय सांगाल त्याबद्दल?
100% दोन्ही वाजता चांगले पळाले. जवळजवळ 45 ते 46 त्यांचे बिनजोड झाले मागच्या वर्षी आणि सतत गुलालात येत.
बर बर.
चांगली गाडी पळते, घरचीच गाडी पळते, घरचा साज आहे. कुठल्याही रस्त्याला कुठल्याही खांदे आले तरी टेन्शन नाही. चांगली गाडी पळते.
आप्पांबद्दल काय सांगाल? किरण आप्पा म्हणजे एक प्रकारे तुम्हाला हिरा म्हणतात ना, हिरा मिळालाय तुम्हाला, काय सांगाल त्याबद्दल?
आप्पाचा विषय काय, याचा काय फरकच नाही ना, घरातलाच आहे.
पूर्ण शाळगावची टीम असते तुमच्या सर्व बैलांसोबत,
शाळगाव, काळगाव, आप्पाचा मित्रपरिवार, माझा मित्रपरिवार, सगळं मिळूनच आम्ही एकत्र हा जो पण मैदानाचा नियोजन असतो तो करत असतो. आणि होतोच तो, मी जरी मैदानात नसलो तरी आप्पाच्या खांद्यावरती सगळी धुरं दिलेली असतात आणि तो पूर्णपणे पार पडतो, त्याबद्दल काही विषयच नाही.
एक प्रकार विश्वास निर्माण केलाय 100%.
महत्त्वाचा विश्वासच असतो आणि तुम्ही चांगलं केलं तर तुमचं चांगलंच होणार आहे. तर मग आपली माणसं आहेत ना, आपल्या माणसांवरती विश्वास ठेवायलाच पाहिजे ना आपण.
दादा, भारत आत्ता पळतोय, पण आपण पाहिलं की त्या दिवशी पण गट पास झाला, तो चांगल्या रीतीने पळाला. कुठे जरा थोडंसं कमी पडतंय असं वाटतंय काय?
आपण बोलतो ना आजारात आहे, आता आजारात आहे, पण आपण आपल्या हौशीपोटी किंवा भारतप्रेमींच्या हौशीसाठी आपण मैदानाला आणतो. असं बरेचसे जण बोलतात की भारत संपला किंवा भारत येत नाही मैदानाला, त्याच्यासाठी आपण एक त्याच्या चाहत्यांसाठी आपण मैदानाला आणतो. आजचा पण आमचं नियोजन नव्हतंच म्हणजे या मैदानाला पळवायचा, पण बरेचसे जणांची कमेंट, प्रेक्षकांची इच्छा का भारत दिसला पाहिजे या मैदानाला, हिंद केसरी मैदान आहे मोठा, त्याच्यासाठी जरी पण आज गट नाही पास झाला, पण त्याची जी चाहते होते त्याला बघण्यासाठी येणार होते, त्याच्यासाठी आपण बैल आज मैदानात उतरवला होता.
बर. प्रेक्षकांच्या इच्छेखातीर एक प्रकारे त्यांचे जे मनोकामना आहेत ते पूर्ण केले तुम्ही 100%.
हां हां, पूर्ण केलं.
आत्ता सध्या भारत बरीचशी स्पर्धा त्यांनी जिंकलेल्या आहे, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण केल्यात. भारत सुंदरची जोडी जी पळायची खूप सुंदररित्या पळायची, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे अजून त्या आठवणी आहेत, म्हणजे अजून ताज्या आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
आपण हो, नाही, ती गाडी जी पळत होती ना ती अप्रतिम पळत होती गाडी. कारण बरेचसे म्हणजे मीच नाही, बऱ्याचशा जणांच्या गाडी ती म्हणजे म्हणत बसलेली का ही जी गाडी जेव्हा पण मैदानावर पळत होती तर लोक आवर्जून त्या गाडीला पाहण्यासाठी म्हणजे बऱ्याचशा लांबून लांबून येत होते का भारत सुंदर या मैदानाला आहे का, कमेंटवरती त्यांना समजत आहे गाडी. तर लोक म्हणजे काही जॉबला असणारी, कामावरती असलेली ते अर्धांगी म्हणजे दुपारच्या सुट्टीत निघून ती गाडी बघण्यासाठी येत होते. भले गट नाही बघायला भेटला, पण त्यांना माहीत असायचं का ही गाडी फायनलला 100% आहे आणि 100% ही फायनल घेणार गाडी. त्या गाडीला बघण्यासाठी म्हणजे भरपूर जणांचा या गाडीवरती प्रेम होता आणि त्या गाडीसाठी बघण्यासाठी खूप लोकांना जमा व्हायची लांबनं लांबनं. तर ही गाडी बघायला समोरून म्हणजे कधी बघायला लाईव्हवरती तर बघायची, पण समोरून बघण्यासाठी ह्या गाडीसाठी त्याचे फॅन फॉलो खूप जमा व्हायचे.
चालतंय दादा, खूप आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच आपला भारत आपलं नाव करत राहील आणि आता नवीन बैलं घेतलेत ती पण तुमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करतील, आहेच नाव तुमचं, <laughs> अजून उंचावतील हीच आशा करतो. धन्यवाद.